आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल मुरमुरा चिवडा, तो पण एक एकदम सोप्या पद्धतीत. त्यासाठी सुरुवातीला अर्धा किलो मुरमुरा भाजून घेतला आहे. आता आपण गॅसवर कढईत तेल टाकून शेंगदाणा तळून घेऊ. त्यानंतर त्यानंतर आपण येथे डाळवं तळून घेऊ. नंतर थोडेसे काजूचे काप घेऊ, ते पण छान तळून घेऊ. आता आपण खोबऱ्याचे काप घेऊ, ते पण छान तळून घेऊ. बारीक चिरलेली मिरची तळून घेऊ. आता आपण येथे थोडीशी लसणाची पाकळी घेतली आहे, ती पण छान तळून घेऊ. कढीपत्ता तळून घेऊया. आता आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी येथे गॅसवर छोटं कढई पॅन घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकू, दोन चमचे मोहरी, त्यानंतर थोडंसं मीठ, त्याला छान व्यवस्थित हलवून घेऊया. एक चमचा हळद आणि मी इथे चिवडा मसाला घेतलेला आहे, ते पण टाकून त्याला व्यवस्थित तळून घेऊया. आणि आता हा मसाला आपण आपल्या मिश्रणावर टाकून व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया. येथे आता आपला मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. झाला ना दिवाळी स्पेशल मुरमुरा चिवडा तयार, तो पण एकदम सोप्या पद्धतीत. शुभ दीपावली.